तुमचं ऐकलं असतं तर हे दिवस आलं नसतं.
मम्मी पप्पा आलो.
किती वेळा ह्या माणसाला सांगावं की दारू पिऊ नका बाबा, पिऊ नका, पण ऐकत काय कधी नाहीतच बाबा.
ए या बे,
गप आहे काय गप आहे हो? हा आहे का आपल्याला घर आहे नुसतं रान आहे का काय? लोकांच्या रानात मी कामाला जाते, तुम्ही गावात जाता हो कामाला. हा रान बिन स्वतःच असं तर म्हणताय ना बाबा रानाच्या जीवावर बसून खाऊ म्हणून.
शानपणा शिकवायचा नाही. हा शानपणा शिकवायचा नाही, नाहीतर लावून एक.
लागाने तुम्हाला मारण्याशिवाय येतच काय फक्त. हं, दोन पुरी आहेत त्या, त्यांना खायला प्यायला लागतंय, हा शिक्षण आहे त्यांचं. हं? पुढं चालून त्यांच्या लग्नाला पैसे ठेवावं लागते ना, ती नाही.
शांत बस, मला सगळं समजतंय. आहेत पैसे आपल्याकडं, नाटकं नाहीत करायचं काय. हा सांगतो तुला. मग बड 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 मस्त बघा,
मस्ताक दुखायला लागलं. अहो दारू सोडा की, संसार मोडते तर दारूनी. आणि तुम्ही एक अं, रोज रतीब लावले का, आज तिसरा दिवस आहे, सकाळ सकाळ जाता आणि पिऊन येत आहे. हा अहो कामधंद्याचं बाग आहे, महिन्यातनं पंधरा दिवस घरी आणि पंधरा दिवस कामाला जात आहे.
शांत बसते का? मला खरंच फटका टाकेन मोठ्या, उगाच डोकं खराब करायला लागले.
हो बघ, बोलावं तर पंचायत, नाही बोलावं तर पंचायत.
ह
हा रस्ता वाहतोय एवढा मोठा,
अगं मम्मी, तिथं पाणी आलंय आणि पडले तर तिथंच.
बघ हाय का पिल्यावर राहतं का अंगात अवसान की काय? एवढा मोठा गाडी वाहते त्या, हा ट्रॅक्टर इथं वाहते तो भरून.
अगं मम्मी, बघ पायाला कसलं आलंय.
काय झालं बिलं तर पैसे सुद्धा नाही त्या दवाखान्याला.
ए तू शानपणा शिकवलं हो. आजपर्यंत झाले मला काय? हा एवढा रस्ता वाचलोय, पडलो कधी कुठं, धडकलो का? मग शानपणा शिकवायचं ना. हा मला दिसतंय, गाड्या दिसतात, सगळं दिसतंय.
मम्मी
बघा बाड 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 बाड, उठ इथली, उठ, वाट वाट, डोकं खाते.
बोलावं तरी पंचायत आहे माणसाला राग तर लई येतो.
यायला.
ह्यांचं पुढचं भविष्य काय बघायचं बिगायचं का नाही? हाय का आपल्याला इथं शेती आहे का काय का काय? लोकांच्या रानात कामाला जाते मी. हा
खंबीर आहे मी, करतो त्यांचे शिक्षण. तू शानपणा शानपणा शिकव जाऊ नका, शानपणा शिकव जाऊ नका.
पप्पा, मम्मीला मारू नका.
जसं काय तिला जरा सांग समजून.
परे मी इथं शेताच्या रानात बाग खुरपते ते बाया, मी त्यांच्याबरोबर कामाला चालली.
हा. हं.
हे बापाकडे लक्ष दे जरा.
हा, होय, इथं कोबा केलाय, पडलं तर तुला आवाज देते.
हा, आणि जाऊ देऊ नको कुठं, चाललं तरी मला आवाज दे.
हा.
हा, आणि
हे बस कर ना, उठ घेतली उठ.
मम्मी.
हे अवघड आहे. आली मला आवाज दे ना.
सारखं
हा हा.
हा.
शहाणपणा शिकवते, दारू पिऊ नका दारू पिऊ नका. याला काय माहिती, पुढं पडलो सुद्धा नाही मी अजून. सांगते पडतो रबड्यात मग आडवे करायला पाहिजे, डोकं खाते.
पप्पा कुठं जाऊ नका. अहो पप्पा, दारू कशाला पित जाता व? अहो पप्पा, मला लय शाळा शिकायची व. अहो पप्पा, धडकला बिडकला तर आमचं कसं व्हायचं? वाहता रोड आहे, ट्रॅक्टर ही जाते तर तुम्ही धडकला तर काय करायचं आम्ही? तीन दिवस झालं तुम्ही दारू पिताय पप्पा. सकाळ सकाळच जाऊन पिऊन येताय. दवाखान्याला तर आहेत का पैसे आपल्याकडं? पप्पा कुठं चालला व?
कुठं नाही ग, लगेच चल.
बर पप्पा, हळू जावा पडसाल. हळू जावा पप्पा, पडसाल.
आईला थोडीशी पिऊ वाटायला लागली. याला पैसे बी नाहीत, आईला काय करू ना. परे
हा
बाळा,
हा. काय?
बया तुला खावा आणायचा का खायला?
हा. नको.
तुला आणतो की खायला मी बाळा? आ
नको.
तुला चॉकलेट आणतो येताना. हा बाहेर चाललोय मी.
हा. पप्पा, कशाला माझं पैसे करता व?
अग परे तुटलं ही, हे बघ हो ही हे जोडून आणतो मी. हा काय जोडून आणतो, मग तुट परत पडल ना, असं तुटायला लागलंय.
हा.
आणि तुला खायला का आणायचं येताना?
नको मला काय खायला.
नको का?
हा.
तरी बी तुला आणतो कॅडबरी हा बाळा.
अहो पप्पा, तुम्हाला म्हणलं का? आम्ही म्हणत होतो दारू पिऊ नका. बघा आता कसं झालं तुमचं. आता चला येत आहे का तुम्हाला? अहो पप्पा, काय ऐकत बी नाहीत, काय नाही. अहो पप्पा, ऐकत नाहीत, काय नाही. बघा, हात बुडू बसला. आता काम बीम करा येत आहे का बघा.
हो का, धरा पाणी. थांबा.
मम्मी, सांगितलेलं ऐकलं का पप्पानी?
हं? बघ की, सांगितलेलं ऐकलं नाही, काय नाही, हे बसले हुनगत.
ह.
हा, तुम्हाला माहिती का डॉक्टरांनी काय सांगितलंय ती?
काय?
तुम्ही आयुष्यभर आता काम करू शकणार नाही. ह्या हाताची पूर्ण शिर चॉकअप झाली. हा, लेकरांचं ऐकलं नाही, दारू पिऊ नका पिऊ नका मग ऐकलं का तुम्ही वीस तरी? हा,
माझं चुकलं अगं प्रगती, तुम्ही सांगत होता पण मी ऐकलंच नाही अगं.
काय ऐकलं नाही तर ऐकलं असता तर आज हा दिवस बघायला मिळाला असता का? हा, आता तीनशे रुपये हाजरीमध्ये काय काय होणार आहे सांगा बरं? लेकरांचं शिक्षण आहे.
काय करू अगं, मला कुठले भ्रमात होतो मी, मला काहीच समजत नव्हतं बघ. तुम्हाला मी सारखं म्हणायचो, पण काय अवघड झालं.
आता ही आता कधी तुम्ही बरं होता आणि कधी नाही.
मम्मी, योगा शाळेत कोण सोडवायचं?
हो, आता बघ की सगळी जबाबदारी माझ्यावर आली. हा, ह्यांना तर कुठं जाता येत नाही, येता येत नाही. तुम्हाला दोन पाया उभा सुद्धा राहायला येणार नाही असं डॉक्टरांनी सांगितलंय.
लय मोठी चूक झाली अगं माझ्याकडून. मी या वेळेत तुमचं ऐकलं असतं की दारू पिऊ नको, आणि आज ही अशी अवस्था झाली. आता
किती सांगत होते बाबा पिऊ नका, वाहतुकीचा रोड आहे, पिऊ नका, वाहतुकीचा रोड आहे. ऐकलं का एक दिवस तरी? हा, कुत्र्यागत अंगावर नुसतं धावू धावू येत होता.
मला खरंच अगं लक काय झालं तर माझे मला कळलं नाही, पण आज मला लई मोठा पश्चाताप होतोय अगं. तुमचं ऐकलं असतं तर हे दिवस आलं नसतं. आता तुझ्या
आता ग बसा, आता रडून काय उपयोग आहे का? आता झालं गेलं.
आता तुझ्या पैशावर कसं घर परपंच भागायचं,
बाळा इकडे.
लय अवघड झालं अगं. आता तुझं जर ऐकलं असतं तर ही दिवस बघाय सुद्धा भेटलं नसतं.
गप्पा, आता रडू नका.
आता लेकरांना शाळेत कोण सोडणार ग परीला?
मी हाय, मी करते सगळं.
आता कामाला बी जायचं, परत तिला शाळेला सोडायला तिथं उशीर लागतंय ग, लांब आहे शाळा तिची.
असू द्या, आता काय करणार, आता काय उपयोग आहे का? पहिलंच ऐकलं असतं तर हे दिवस बघायला मिळाले असते का तुम्हाला?
तो नीट ऐकलंय का? डॉक्टर खरंच म्हणलेत मला चला येणार नाही.
हो नीट ऐकलं मी, एकदा नाही तीनदा तीनदा विचारलंय डॉक्टरांना. दोन पायावर उभा नाही तुम्हाला सध्या एक बकेट भर सुद्धा ओझं उचलता येणार नाही आता हाताने.
इथं येऊन थांबायचं होतं.
अयो डोळे
ऐक, तुला असं बसायचं होतं की जरा.
अयो मग ते आग कमी मनानेच माझ्या डोळ्यातनं पाणी आले परीच्या चेहऱ्याकडे बघितलं की.
अगं Pari,
तरी इकडे बाळा म्हणलंय मी.
तुला फक्त इथे येऊनच बसायचं होतं. त्यात रडण्यासारखं काय? मी खोटं खोटं रडलो, लागलो का नाही हसायला? अवघड आहे परीच. आधी म्हणते मला इमोशनल घ्यायचं घ्यायचं, आणि आता ऑटोमॅटिक रडाली, स्क्रीनच्याच बाहेरच गेली. अरे खोट आहे, रडू नको.
इकडे इकडे इकडे
त्या तू काय म्हणली मला?
इकडे
जा मम्मीकडे जा, घे तिला, घे तिला सांग खोट खोट आहे हे.
पिल्या.
ती काय स्वतः काय म्हणली, व्हिडिओ घ्यायचा.
हा म्हणली का नाही तू?
आणि आता काय झालंय?
तू स्वतः म्हणली का नाही की पप्पा मला इमोशनल व्हिडिओ बनवायचा आहे?
आ
म्हणली का नाही?
आ मग का रडती?
म्हणली का नाही?
खोट आहे, खोट आहे नाही, नाही लागलं मग.
हे खोट आहे ना? पप्पा लागले का खरं खरं खोट आहे. हा, मग हस बरं आता, हस बरं.
<laughs> अरे वा, खोट आहे, आपण ऍक्टिंग केलून धावले.
हस.
तर परिसंग इमोशनल मी हिला म्हणत होतो, ऐकतच नाही.
हिने हट्ट केला म्हणून मी घ्यायचं म्हणली.
तर हात जोडून विनंती आहे, खरंच दारू कोणी पेत जाऊ नका. अक्षरशः दारू न हा बायकांचं ऐकत जावा.
आणि बायकांचं ऐकत जावं.
आता तुम्ही ऐकलं नाही. जब मेरी बायको बोलती तो मैं मुख्यमंत्री बना दूंगा. श्रीवली पिक्चर हिनं आज पुष्पा टू बघितला नाही पिक्चर, तर बायकोचं ऐकून पुष्पाने <laughs> मुख्यमंत्रीच बनवला. कुणाला? ते त्यांचं ते काय सिंडिकेट मेंबर जे आहे त्यांचा हेड, त्याला डायरेक्ट मुख्यमंत्रीच बनवला पैशाच्या जोरावर. तर बायकोचा ऐकून चांगला फायदा बी होतो मित्रांनो. काय ऐकायचं, लय बी ऐकायचं नाही, लय ऐकून बी वाटोळं होईल.
होय, वाटलं झालंय.
ऐकायचं तेवढंच ऐकायचं. आणि खरंच दारू पिऊ नका. लय असे परपंच आहेत की जे दारूनं उद्ध्वस्त झालेले तर. आणि आ, त्या माग मुली असते त्या, परत आई असते, परत बायकोचा विचार करावा लागतो. तर
मेन गोष्ट तुम्ही कुणाचा विचार करू नका, पण दोन लेकरांचा विचार करा.
हा कसं असतंय, दारू पिताना सुरुवातीला मजा वाटते पोरांमध्ये, आणि सवय कुठून लागते? मित्रांपासूनच लागते. चल थोडी घे, थोडी घे, थोडी घे, थोडी म्हणत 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 ही जास्त होऊन बसते. मग ती डेली एक एक जणाची मी अशी अवस्था बघतो मित्रांनो, आमच्या रोडला जाता येताना तर सकाळ सकाळ माणसं तिथं असतात, म्हणजे दूध प्यायचं सोडून दारू पित आहेत. तर ही व्यसन सवय जी असतात का, ही सगळ्या मित्रापासून लागतात. पण मी म्हणतो स्वतःवर कंट्रोल असला ना तर मित्रांनो काय होत नाही.
जी सकाळ का दारू प्यायची ना त्याच्या ऐवजी एक ग्लास दुधाचा प्या.
मी बी दारुड्या मित्रामध्ये राहिलो पण मला कधीच व्यसन लागलं नाही. मग आपल्यावर बी कंट्रोल असला ना तर आपल्यावर जिम्मेदारीची आपल्याला जाण असेल ना तर तो माणूस कधीच दारू पित नाही. पण काय काय जण मित्राच्या सहवासातून वाया जातात. तर खरं तर सहवास धरला तर चांगला सहवास धरा, निर्व्यसनी धरा, कष्टाळू धरा, लाईफमध्ये काय नवीन करणार अशा मित्रांसोबत राहावा, हे हात जोडून विनंती आहे. आणि असा परपंच उद्ध्वस्त होताना मी माझ्या डोळ्यानं बी बघतोय आणि झाल्यात काय काय जणाचे, आणि समोरासमोर घडतंय बी, त्याला सांगतात किती पण ते ऐकत नाही. त्याचं उठणार, ती दारू पिणार आणि येऊन झोपणार, शिवीगाळी करणार.
हम्म.
काय काय जण पिऊन धिंगाणा घालतात, काय जण शिव्या देतात, तर काय जण हाणामारी करतात. तर खरंच
आणि एक गोष्ट, लेकीची माया बापावर खूप असते. ही ऍक्टिंग आहे तरी पोरगी ही ऍक्टिंग मध्ये बघून एवढं रडते.
हा हा मग विचार करायची गोष्ट आहे की मी ही परीला सांगतो ही ऍक्टिंग आहे, स्वतः ती बी म्हणली इमोशनल बनवायचा आज, आणि आज तिला किती सांगतो की ही मला लागलं नाही बाळा, मला लागलं नाही, मी ओके आहे, तरी मी रडतच होती Pari. <laughs>
व्हिडिओ पुरते मी रडत होतो.
ग बसला का ग बस, खरं सिरियस झाली आणि आता म्हणजे व्हिडिओ परत. अरे खोटं आहे बाळा हे, आपल्या लोकांना सांगायचंय, सांग पप कोणी पप्पा पित असेल तर पिऊ नका,
कोण प्यायचं दारू असते?
कोण दारा नाही रे कोण पे
कोणाचे पप्पा दारू पित असतील
कोणाचे पप्पा दारू पित असतील तर नका पिऊ.
तर हा हा अशी अवस्था होईल, हातपाय मोडल्यावर परत मम्मीवर सगळी जिम्मेदारी येऊ शकते, हा ना.
असं होईना अवस्था म्हणा.
हं.
हा पिऊ नका, माझा ऐका म्हणावा,
मला आहे का?
हात जोडून विनंती आहे म्हणा, ऐका.
हात जोडून विनंती कर, हात जोडून विनंती, पिऊ नका म्हणावा.
अजून विनंती, पिऊ नका.
हा ओके मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंट आणि शेअर तर नक्की करा. का.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye.
Bye bye.